नाही नाही, ते काढतायत, जाऊन आले ते.
आले ते घेऊन आले.
हा, मासे दिसतायत. जरा पकडा ना, संपलं माझं. शंभरला पाच बांगडे देत आहेत. गाववाल्याला आम्ही आता पाठवलेलं आहे, शंभरला सहा तरी द्या म्हणून. <laughs> मिळाले तर ठीक आहे, नाही तर शंभरला पाच पण काय वाईट नाही. वीस रुपयाला एक बांगडा कुठे मिळतो?
आणि सतीश जाऊन फ्राय करणार आहे. सतीशने असं आणि आम्ही खाणार आहे.
मी मच्छी खात नाही, पण हा, मी मच्छी खात नाही, पण मला करता येते, बनवता येते. सो आपण बघूया कसे बनते मच्छी आणि काय करूया. कोकणाला अलविदा करून आम्ही आता शिरलो आहे गोव्यामध्ये. गोव्यात आम्ही मुक्काम करणार आहोत ते morjem समुद्रकिनारी. हा किनारा प्रसिद्ध आहे ते खास करून विदेशी लोकांमध्ये आणि त्याही मध्ये रशियन लोकांमध्ये morjem हा किनारा खूपच प्रसिद्ध आहे. morjem तसेच arambol हे दोन्ही ठिकाणं विदेशी पर्यटकांनी भरलेले असते. याचबरोबर तुम्हाला मी गोव्याची माहिती सांगतो ती अशी आहे. गोव्याची लोकसंख्या आहे जवळजवळ दीड करोड. इथली भाषा मुख्यतः कोकणी, मराठी, इंग्लिश आणि पोर्तुगीज बोलली जाते. गोव्याचे विशेष आकर्षण त्याचे समुद्र किनारे आहेत. बागा, अंजुना, कलंगूट, morjem, arambol, पावलेम असे अनेक किनारे असलेला हा प्रदेश कायम पर्यटकांनी गजबजून गेलेला असतो. खास करून ऑक्टोबर पासून ते मार्च पर्यंत इथे जास्त पर्यटक असतात. तर खाण्यापिण्याच्या बाबतीत इथे म्हटलं गेलं तर खास करून मासे खूप खाल्ले जातात. कोकणी किंवा गोवन फिशचा असंख्य डिशेस प्रसिद्ध आहेत. जर आपण शाकाहारी असाल तरी इथे खाण्याची उत्तम सोय आहे, फक्त थोडं शोधावं लागतं. आणि हो, आपण गोव्याला का येतो तर इथले पर्यटक प्रेमी वातावरण, तसेच इथे मद्य स्वस्त मिळते म्हणूनही.
दत्त जयंती झाली. हा, पण ते काला बिला होता ना आज.
मी पण विसरलो आता. मी किती सहा वर्षांनी येतो.
हा, अरे बाप रे बाप.
पहिले बीच में अपना कोरोना आ गया.
थोड्या
रोज चाललो आपण.
तर शेवटी आमचं दर्शन झालेलं आहे. श्री दत्तगुरूंचे आशीर्वाद आम्ही घेतलेले आहेत आणि आता त्यांचे आशीर्वाद घेऊन त्यांचा भंडारा सुद्धा खाऊन महाप्रसाद आम्ही आता निघालेलो आहे morjem ब्रिजकडे.
भंडारा महाप्रसाद
हे आमचे विजय साहेब जे बसलेले आहेत त्यांच्या बायकोच्या मावशीच्या इथे, ते पण जास्त येत नाही, पण ते आमच्यासाठी आमच्यासोबत तिकडे घेऊन चालले आहेत.
सावंत
बीचच्या जवळच ते घर आहे. तर मित्रांनो, आता इथून जवळजवळ आता आम्ही पेरनेमच्या इथून निघालोय, जवळजवळ एक तासाचं अंतर आहे. आणि हा रोड खूप छान आहे, एकदम निसर्ग सौंदर्याने नटलेला. आज आमचा प्लॅन असा असणार आहे की आता आधी तिकडे जाणार morjemला, तिकडे गेल्यानंतर ॲज युजल दुसरे प्लॅन उघडतील, पत्ते उघडतील आणि दारू ही मस्टच आहे, ते सांगायची गरज नाही इथे आल्यावरती.
दुसरे प्लॅन.
चहा पाण्याचा,
हा, चहा पाण्यासारखा चहा पाणी, आमची जी खरोखरची चहा पाणी ती बंद होणार आणि दारू पाणी चालू होणार आहे. लोक ह्यासाठी ते इथे येतात.
गोव्याची चहा, गोव्याची चहा, गोव्याची चहा चालू होणार.
गोव्याची चहा, गोव्याची चहा इथे चालू होणार आहे असे विजय भाऊ देवकुळेंचं मत आहे, सगळ्यांचं मत तेच आहे.
कोरा पाणी.
दिवस रात्र आम्ही असं करणार असं समजू नका, पण ते तेवढे आम्ही सभ्य आहोत, थोडे असभ्य आहोत.
तेवढे आम्ही सभ्य आहोत.
<laughs>
हा, गोवा भाषेवर कोरा पाणी ना रे,
हो, कोरा पाणी,
हा, कोरा पाणी,
कोरा पाणी बोल. हा, कोरा पाणी,
कोरा पाणी.
कोरा पाणी आणि मुंबईचा गोरा पाणी. आता आम्ही इथे येऊन कोरा पाणी पिणार आहे.
कोरा पाणी पितो.
तर आता आम्ही आलेलो आहे morjem बीचवर. आवाज येतोय की नाही माहीत नाही, कारण मी माईक माझा त्याची वायर गायब झालेली आहे. तर असाच मी आता प्रयत्न करतोय बोलण्याचा, जेवढा आवाज येत असेल तेवढा येतोय. ऑलमोस्ट मी दहा वर्षानंतर बीचवर येत असेल या गोव्याच्या. त्याच्या आधी आम्ही आलेलो. आणि बघा आईस्क्रीम खातोय बाबू, एक नंबर. <clears throat> Shukla already पोचलेला आहे, पण गोव्याची वाईब वेगळी आहे, एक नंबर. काहीतरी वेगळं वाटतं, गोव्याची वाईब वेगळी आहे. अरे आपले पण स्पीकर आणले असते ना यार.
भाई स्पीकर बहुत चलता है अपना स्पीकर, अभी क्या आवाज है, सुनने तो दो.
हाँ, फिर
ये उधर बैठने का, उधर बैठ के पीने का.
नहीं, अपने अपने इसमें नाचते थे ना उसमें.
वही बोला, यहाँ पूछ लो हमको.
इधर बियर कितने का है?
मे महिन्यात आहे ना थांबतो मग.
खावानी पिवानी मज्जानी लाईफ. हा एकदम.
मे महिन्यात जास्त कोण.
कोण कोण नाही
गरमी असते ना, कसे असणार?
तेव्हा यायला बरं आपल्याला माहिती ना, आहे की ना?
हा, स्वस्त पडेल, पण दारू जास्त नाही द्यावा, कारण गरम पण हीट
ये इधर बैठ के पीने के लिए.
ते कसं आहे माहिती आहे काय, पाण्यात तिथे जायचं, रेती अंगावर घ्यायची आणि बियर मारत राहायचं.
लय मान. हा हा अच्छा, अरे वा, ही पण आयडिया.
रेती आपोआप खाली पडते मग, आहे ना?
गाडूनच घ्यायचं बोला ना सर, हा? <laughs> खोदून त्याच्यामध्ये.
हा, नाही आम्ही तसंच करायचो, झोपायचो, खड्डा खाण्याचा असणार त्याच्यावरती माती घालायचं, त्याला कोणाला सांगायचं माती घालायचं.
हा हा, हे सगळं रेकॉर्ड होत आहे.
इयान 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 गोव्याला आलं असं इकडे मजा करून गेलं.
हो, हा, अशा प्रकारे तुम्हाला morjemचा बीच आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत आपल्या चॅनलच्या माध्यमातून. खूप देवदर्शन आम्ही केले, देवदर्शनचे व्हिडिओ सुद्धा केले.
नाही नाही, ते काढतायत, जाऊन आले ते.
आले ते घेऊन आले ते.
हा मासे ते दिसतायत. जरा पकडा ना, संपलं माझं. कसे कसे बोलता? तर ह्यांनी जे आता व्हिडिओ आपण तुम्ही बघितला त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल, शंभरला पाच बांगडे देत आहेत. गाववाल्याला आम्ही आता पाठवलेलं आहे, शंभरला सहा तरी द्या म्हणून. <laughs> मिळाले तर ठीक आहेत, नाही तर शंभरला पाच पण काय वाईट नाही. वीस रुपयाला एक बांगडा कुठे मिळतो?
आम्ही घरी जाऊन आम्ही घरी जाऊन
आणि सतीश जाऊन फ्राय करणार आहे.
मस्त.
सतीशने असं
मी मच्छी खात
आणि आम्ही खाणार आहे
म्हणाला की मी जाऊन फ्राय करणार.
नाही पण हा मी मच्छी खात नाही पण मला करता येते, बनवता येते.
आणि आम्ही खाणार आहे.
सो आपण बघूया कसे बनते मच्छी आणि काय करूया.